badlapur पश्चिमेकडील गांधीनगर परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बनवण्यात आलंय. माजी नगरसेवक राजेंद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतून हे स्मारक उभारण्यात आलंय. उद्या छत्रपती मालोजीराजे भोसले यांच्या हस्ते या स्मारकाचा जीर्णोद्धार आणि लोकार्पण होणार आहे. या निमित्तानं या ठिकाणी भव्य दिव्य शिवराज्याभिषेक सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. या स्मारकाचं वैशिष्ट्य म्हणजे रायगड आणि संगमनेर इथून आणण्यात आलेल्या दगडापासून स्मारकाची निर्मिती करण्यात आली आहे. शिवस्मारकासाठी वापरण्यात आलेले दगड हातानं घडवण्यात आलेत, त्यामुळे या स्मारकाची बदलापुरात चर्चा आहे.
बदलापूरच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवला जातोय. बदलापूरच्या पश्चिमेकडील बस स्टॉप जवळ गांधीनगरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं सुंदर असं स्मारक उभारण्यात आलेलं आहे. माजी नगरसेवक राजेंद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतून या स्मारकाची उभारणी करण्यात आली आहे आणि उद्या याच ठिकाणी श्रीमंत मालोजीराजे भोसले यांच्या हस्ते या स्मारकाचा जीर्णोद्धार आणि लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. या स्मारकाचं नेमकं वैशिष्ट्य काय आहे हे जाणून घेऊयात राजेंद्र चव्हाण यांच्याकडून. स्वागत सर आपलं आमच्या चॅनलवर. काय सांगाल, काय या स्मारकाचं खास वैशिष्ट्य आहे?
आज स्मारकाला शिवस्मृती क्रीडा मंडळ गांधीनगर यांनी एकोणीसशे ब्याऐंशी साली स्थापना केलेली आहे आणि आपण आता ह्या स्मारकाला नूतनीकरणामध्ये आणून आता नूतनीकरण करतो, म्हणजे जीर्णोद्धार झालं होतं, भरपूर जुनं स्मारक झालं होतं. मध्यंतरी नगरसेवकाच्या माझ्या कालखंडामध्ये दहा एक लाख रुपयाचा निधी आला होता, पण तो निधी तुटपुंजा असल्यामुळे, कारण महाराजांचं स्मारक व्हावं हे अवाढव्य असावं ही भावना पहिल्यापासूनची होती, तर ते निधी पुन्हा गेलं गेलं आणि आज योग त्या योग आला की स्मारक चांगल्या प्रकारे व्हावं ही इच्छा एकोणीसशे ब्याऐंशी सालानंतर म्हणजे आज जवळ बेचाळीस त्रेचाळीस वर्ष झाले आणि आज पूर्ण स्थापना होताना फार मोठा आनंद होतोय की आम्ही इथलं पुनर्वसन कसं करायचं, म्हणजे पुनर्बांधणी कसं करायचं याच्यावरती चर्चा विनिमय चालत असताना की असं ठरलं गेलं की गडकोट किल्ल्याची पवित्र माती आपण आणूया शिवनेरीला आणि रायगडाला आणि इतर ठिकाणी असे एकावन्न गडकोट किल्ल्याची माती म्हणजे आपण म्हणू की पवित्र माती आणि कलश इथे आणून आम्ही पहिले अर्पण केलं. मग असा विचार आला की कसं असावं स्मारक, तर रायगडावरती आपल्या रायगड आणि जन्मस्थळी शिवनेरीवरती जे अभिप्रेत होतं ते त्या गडकोट किल्ल्यावरती गेल्यानंतर ते संपूर्ण कातळातली भूमिका होती ते साकारता येईल का अशा फक्त एक जिद्द आणि असे अपेक्षा केली आणि मग तसा शोध चालू झाला आणि प्रत्येक ठिकाणी रायगडाचे नंतर हे कारागिरी केली कोणी असेल, कसे प्रकारचे कारागीर लागतील ह्याचा शोध घेतला. आणि पहिले म्हणजे कातळ कसं असेल, तर कातळाचं आम्हाला माहितीच नव्हतं. डबर हाच आपण आपला बघतो आणि जिथे तिथे त्याचप्रमाणे होत असतं. पण त्यावेळेस आम्ही कारागिरांकडनं माहिती घेतली तर त्यांना समजलं की आम्हाला की ह्या मूर्ती घडवला जातो तोच कातळ तुम्हाला लागेल, दुसऱ्या कातळामधून होणार नाही. हे एक्सपेन्सिव्ह आणि त्यात कलाकार सुद्धा आज लुप्त चालू आहे, कारण हे करत नाही काम, त्याच्यामुळे त्यांना काम मिळत नाही. तर अशा वेळेस आम्ही त्या संगमनेर म्हणा, अनेक ठिकाणून म्हणजे रायगडमधून असे कलाकारांचा शोध घेऊन आणि त्यांची एक बकल केली आणि तो आम्ही काम दीड वर्षापासून त्यांच्या कारखान्यात चालू केलं आणि नंतर जागेवरती आल्यानंतर त्यांचं काम पूर्णत्वास नेण्यासाठी आता तीन महिने सतत डे नाईट काम चालू आहे. तर आपण इथे बघत असाल की काम करत करत असताना ह्याला फरशी म्हणतात, त्यांना मोल्ड केलेला आहे. नंतर म्हणजे दगडातला जो मूर्तीचा दगड लागतो त्याच्यातून हे घडवण्यात आलंय. इथे तुम्ही बघितलं तर देवळी आहे. हा देवळी प्रकार आपण सगळीकडे बघतोय.
देवळीला टाचे पण मारलेले आहेत, म्हणजे छान.
हा टाचे ना हँडमेड आहे सगळं, म्हणजे हातातून घडवलेले हे देवळी आहे.
हो,
म्हणजे आम्ही प्रसंग बघताना महाराजांना वंदन करताना असं विचार केलाय की महाराजांनी
रायगडावर गेल्याचा फील आला पाहिजे, ओरिजिनल.
फील्ड म्हणजे नाही, ओरिजिनल असलं पाहिजे, पावित्र्य.
हा,
मग थोडं वेळ लागेल किंवा काय होईल, मग त्या घटना साकार होताना आज नाही म्हटलं तर दोन वर्ष पावणे दोन वर्ष आम्हाला जात आहे आणि ह्यातून हे घडलं गेलेलं, आम्ही घडवणारे नाही पण घडलं गेलेलं आहे.
एक आदर्श अशी वास्तू तुम्ही या ठिकाणी तयार केलेली आहे. निश्चितच बदलापूरच्या शिरपेचात हा एक मानाचा तुरा आहे. आता उद्या याचं लोकार्पण आणि जीर्णोद्धार होणार आहे. उद्याच्या कार्यक्रमाचं नेमकं स्वरूप कसं आहे?
सकाळी धर्मविधी सगळ्या होणार आहे, ज्या ज्या म्हणजे गणेश पूजन, वास्तुपूजन, तर संपूर्ण सगळ्या गोष्टी ज्या धार्मिक असतात त्या महाराजांच्यासाठी ते सजवलं जाणार आहे संपूर्ण. आणि त्याचप्रमाणे राज्याभिषेकाचा अवेडव्य सोहळा आम्ही साजरा करणार आहोत. इथे फटाक्याची आतिषबाजी होणार आहे, म्हणजे जे इथे तोफा फुटणार आहेत आणि तो इव्हेंट आणि त्याप्रमाणे स्थानिक आम्ही लोक सगळे एकत्र येऊन जो राज्याभिषेकाचा जो आपण म्हणतो देखाव म्हणता येणार नाही, पण तो करण्यासाठी आम्ही सगळे मावळे तयार आहोत जल्लोषात. आणि त्या त्याप्रमाणे अष्टप्रधान मंडळ असेल, तशी सुवासिनी असतील आणि म्हणजे नगारा असेल, ढोल ताशा असतील, नगारे आहेत, तशी तुतारे आहेत, सनई चौघडा आहे. जो महाराष्ट्राची जी संस्कृती आहे ती ओरिजिनल इथे थीम रोजी म्हणजे साऊंड सिस्टीम रोजी नाही, तो ओरिजिनल प्रमाणे आपल्या इथेशी होणार आहे. आणि त्यानंतर मग महाराजांचं लोकार्पण सोहळा होईल आणि राज्याभिषेक सोहळा त्याच दर्जात होणार आहे. आणि आतिषबाजी फटाके वगैरे हे करून आणि नंतर मग आम्ही येथेशी सगळ्या लोकांसाठी जी काय पर्वणी आहे ते गडकोट किल्ल्यावरती बाकीच्या गोष्टी इथेशी झुणका भाकर आणि ठेचा असा आमचा एक संकल्प त्याच्यामध्ये. आणि नंतर मग गोडवा म्हणजे जे झाल्यानंतर सगळ्यांना लाडू वाटप इथेशी होणार आहे.